नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहळीटोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असणाऱ्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख, वय वर्ष त्रेपन्न, राहणार कोहमारा याच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम चौसष्ट दोन, पासष्ट दोन, पंच्याहत्तर दोन, एकशे एक्क्याऐंशी एक तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम चार, सहा, बारा आणि बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम पंच्याहत्तरनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर शिक्षकाने वर्ष दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालं आहे. या प्रकरणाची तक्रार चाइल्डलाईन क्रमांक दहा अठ्ठ्याण्णववर करण्यात आली होती. त्यानंतर बालन्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीत आरोपीचे कृत्य स्पष्ट झाल्याने अठरा जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. एकवीस जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केलं असता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाचा तपास डुग्गीपार पोलीस करत असून सध्या त्याचा मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे.
अ, समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन गोंदिया अ, यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहळीटोला अ, येथील ग्रामविकास विद्यालय येथे अ, काही विद्यार्थ्यांवर अ, तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक एकवीस सात पावे तो पी सी आर घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. अ, पुढील तपास सुरू आहे. हां. बालकांवर अ, लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.